नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होणार असून महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाट देखील या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील व्हिडिओ सविस्तरपणे. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण तुमच्या प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा अंदाज सांगितलेला आहे. तुमच्या भागात किती पावसाचा अंदाज राहील हे तुम्हाला लगेच कळेल. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात अचानक बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात सक्रिय असलेले दमट आणि उष्ण वारे, या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक असल्यामुळे हे वारे कोकणाला धडकून बंगालच्या उपसागराकडे तसेच महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये हे वारे वाहत आहे. आणि तसेच भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता या भागामध्ये सद्यस्थितीला पंचवीस आणि सव्वीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला वाऱ्याची चक्राकार स्थिती या परिसरात निर्माण झालेली आहे. तर उत्तर महाराष्ट्राकडे वारे वाहत असून मध्य महाराष्ट्राकडे या पावसाचा जोर काही प्रमाणात कमी राहील आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये या वाऱ्यांचा जोर कमी असणार आहे. त्यामुळे पावसाचा जोर देखील ह्या भागामध्ये कमी असून कोकण विभाग, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा जोर अधिक बघायला मिळणार आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात देखील पावसाचा जोर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात पावसाचा जोर वाढलेला असून पुढील तीन दिवसात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या राज्यातही पावसाचा जोर काहीसा वाढलेला असून ठिकठिकाणी हलका मध्यम राहील. आणि भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद मध्यम स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूर, कांतामल, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा विजांचा कडकडाट, मेघगर्जना यासह बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे जोर जास्त असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची स्थिती जबरदस्त राहील. विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. जसे तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, गोबरवाहिनी, पाणीडोंगरी, रांजणगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा, डोंगरगडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरी आणि चिंचघरला आसपासच्या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोलीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर इकडे मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी मध्यम स्वरूपात राहील. आणि कंधारी, मंगोळी, गोबरवाहिनी, पाणीडोंगरी, खरबसर, घोटी, रामटेक, असोली या भागात जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, टोरली, कमळेश्वर, पाचगाव, बुटीबोरी मध्यम स्वरूपात राहील. मुरीकोकाटी, धोतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पारशिवनी, कामठी, वनेरा तसेच बडेगाव, विचवा, उमरी, सावनेर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसे अमरावती जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितला असता कर्जना, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा, संसर या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. आणि तसे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा मध्यम हलका बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे अंजनगाव, सोजी, असेगाव, नांदगाव, मोझारी, तळेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोला, लाडगड, बोरीकोकाटे, वर्धा, जामणी, तुळजापूर मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूरला हलका मध्यम राहील. वडनेर, हिंगणघाट आणि राळेगाव, दुर्ग, पिंपरीला मध्यम हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारवकी, चिमूर, ब्रह्मपुरी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. वणी कार्यालय मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार स्वरूपात राहील. पंकजनूर, कापसीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, नाटीचौक, चुरमुरा, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला, मार्कसा, आमगोर चौकी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुलमाल, किमटीमेदा, देसिंगलाई मध्यम पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमोत्री.
धनोरा आणि परवा, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूर, कॅपलाई मध्यम हलका राहील. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, जामोडा, कलाम तसेच नेर, लाडके, दारव्हा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कर्जना खेडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता राहील. तर अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा हलका पाऊस राहील आणि परतूर, महसूललाही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच अकोट, हिरवाखेड, तेलरा, आमवारा, जळगाव जामोद, पलसी, अंदोणा, पातोडा इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, बाळापूर तसेच दिघी, नांदोणा मध्यम हलका बघायला मिळणार आहे. दसऱ्याखेड, मलकापूरला हलका मध्यम विजांच्या कडकडाटासह राहील आणि पिंपरी गवली मोठाला इकडे हलका मध्यम राहील. हलक्या पावसाची शक्यता आहे. गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखली, खुदनापूर, घाटबोरी या भागात राहील. मेकर, डोंगाव, बापूरला हलका पाऊस राहील. बेबी, लोणार आणि रिसोड, जैतपूर, रितारलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सापतगावलाही हलका मध्यम राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. तसेच लगेच परिसर बघितला असता मंगळूरपेठ, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी मध्यम हलक्या स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, आडगाव, हिमायतनगर तसेच लगेच परिसर बघितलं असता शिवानी, जेवली, तमसा मध्यम पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, भोकरलाई मध्यम स्वरूपात राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पूर्णा इकडे हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी जोर कमी राहील. कवठा, नरशी, लोहा, बुजुक, कंधार हलका पाऊस राहील. गंगाखेड, पालमलाई हलका मध्यम राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे जळकोट, मुखेड, देगलूर, रुदूर, उदगीर, मुरकी, हणेगाव, जाकाल, अरुंदा आसपासचा परिसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. बाटंजी, किल्लर्णी, निलंगणा हलका पाऊस आणि वारे देखील बघायला मिळणार आहे. खिंतोट, औसा, बाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, श्रंतपाल इकडे मध्यम हलक्या पावसाचा जोर राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेंबली, नलदुर्ग, ओटीलाई मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडीलाई मध्यम हलका राहील. वरबंग, पाणीगाव, बार्शीलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच कळंब, मासा, तारखेडबोम, पातुरकडा मध्यम ते उत्तरेकडे जोर कमी राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दारुडके, जलमच्या वसाला मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूर इकडे मध्यम हलका बघायला मिळणार आहे. सिरसल, सोनपेठ, वडवणी, तळेगाव हलक्या स्वरूपात राहील. बीड, करकंब, अंमळनेरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. गेवराई, उमापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका राहील.
जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मंगळूर, रामशेखसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद तसेच सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये बालमटाकली, उमापूर, अमरापूर, हंसापूर, गोडेगाव, माका, देगावणे, पैठण तसेच लगतचा परिसर इथलाचा बनास नेवासा हलका पाऊस राहील. आणि बिडकीन, लिंबे, जळगाव, कासूड, पाचोड, पिंपरी, सनवासी पिंपरी आणि तसेच श्री छत्रपती संभाजीनगर हलका पाऊस राहील. उपादेवगाव, फुलंब्री, बिरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर या भागात हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यता सायगवन, चाळीसगाव या परिसराकडे बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा जोर वाढलेला असून भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेर, जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रावेर आणि यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यता चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, अंचाले, कुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. जालोड, जापोरे, चिमठाणे, नांद्राणे, सिंदखेडा, जैतपूर, घोडी, इसाले आणि तसेच वाळबिके, सांगवी, सोले या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात चांगल्या पावसाचा अंदाज राहील. तसेच शहादा, असोल, मालगाव आणि अक्कलकुवा, तलोडा, लगतचा पैसे बघितला असता खरपाली, शहादा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, बोरचाक, नंदुरबार आणि तसेच अंचाले, दिवी, दुसाने, टिटाणे, नवापूर, अंमली, कोकसाने, साक्री, बॅट, चिंचखेड आणि पिंपळनेर, चोरवड या भागात अतिजोरदार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसात. ताहाराबाद, सटाणा, औटी तसेच निमशिवडी, अंचाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, नांदगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. कळवण, ओझर, उनी, टोटंबे, चांदवड, मनमाड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, समशेरपूर इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतंबा, वावी, जवळके, नांदूर, शिंगोटे, लोणी, श्रीरामपूर, तालिकावन हलका पाऊस राहील. आणि संगमनेर, अकोला, अश्विलाई हलका पाऊस असून अकोल्याकडे जोर जास्त राहील. आणि तसेच घारगाव, मांडवे, वरवंडीला हलक्या स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, बनास, नेवासा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पाथर्डी, जांभळीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळी, आले आणि इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टी या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा, कोंडे सेल्सेस, वांगी, केरन, भिगवण, केटूर, भिगवण रोड मध्यम स्वरूपात राहील. तसेच बारामती, लुसुंबे आणि बराट, शिंगणापूर, अकलूज इकडे हलक्या स्वरूपात राहील.
तसेच शेतपल, अंगार, बेंबळे, टेंभुर्णी मध्यम स्वरूपात येईल. पंढरपूरच्या भागातही बऱ्याच ठिकाणी जोर कमी राहील. जसे भालवानी, खर्डी आणि गेडी, जिंके, सांगोळे हलका पाऊस राहील. मंगळवेढा, मारवाडी इकडे हलका राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे नागज, कुची आणि कानामाडी इकडे हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग मध्यम स्वरूपात राहील आणि जळकाटी, किरंगी, मंगसुळी, शिरगोपी, कोडाची, रायबाग, खिडकल, गोकाक, अलकांगी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, निपाणी तसेच मुरगुड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, अष्टा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, आंबोली, चांदगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मपासा, पारसेम, बिचोलियम, अंजुनियम आणि तसेच उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुसकोडे, कास्टल रॉक आणि तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे कडेगाव, पटेगाव आणि वायगणी, पोईपकासल अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि तसेच राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकणलाही अतिजोरदार पावसाची शक्यता राहील. सातारा जिल्ह्याकडे मेढा, उडाले, नरसिंहपूर आणि तसेच रामपूर, विटा, कराड, कडेगाव, उमराज, पिसवली, औंध, रहिमतपूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. निंदाल, देईवाडी, म्हसवड, बराड, शिंगणापूर हलका पाऊस राहील. लाटे, पलटण, बारामती, लोणार ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाई, देवरा, सातारा, कोरेगाव मध्यम स्वरूपात राहील आणि सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, आरळ, आरवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापुरी, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, वसटफोर्ट, चाकदेव या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर आणि तसेच महाड, वर्धन, गोरेगाव या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे टाला, इंदापूर, लवासा, जिटे, व्याले, सोनापूर, सौंदगर, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे शिवाले, खेटपल्ले, सासवड, जेजुरी, मारगावला मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, चाकण, शिंदे, खेड, पाबल, मलठण मध्यम पावसाचा अंदाज आहे. बोरी, नार्वे, मठ, शिरूर तसेच पाबल, मलठण, कवठे हलका पाऊस राहील. तसेच नारायणगाव, जुन्नर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबईच्या भागामध्ये कर्जत, कुसत, पेटणार राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाही जोरदार स्वरूपात राहील आणि तसेच बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई शाकरे मध्यम स्वरूपात राहील.
राहील. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे, कल्याण, खडवाली, उंबरपाडा, पिलवी, वसई विरार इकडे मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. सम्राट, गुंडा, राजूर, कोटाले, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगाववाडीवरे जव्हार, मोकळा त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. सपाले, गोटमलवाडा मध्यम स्वरूपात राहील. पालघर, मान्नूर, कुडण, कासाकुरूड आणि तसेच जव्हार, मोकळा त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.